नमस्कार मित्रांनो, मी सार्थक देसाई कोकण प्रॉपर्टीच्या नवीन व्हिडिओमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आज नवरात्रीचा चौथा दिवस आणि या शुभ मुहूर्तावर आपली एक सुंदर अशी कोकणातली प्रॉपर्टी. मित्रांनो, आज आपण प्रॉपर्टी बघूया तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी या ठिकाणी असणारी आपली आजची 3.75 एकर अशी प्रॉपर्टी. चला तर मित्रांनो, प्रॉपर्टी बघून घेऊया आणि त्या देखील माहिती देखील जाणून घेऊ. आता आपण बघत आहोत ती प्रॉपर्टी आहे. ही जागा माती भागाची असून डांबरी रस्ता टच मिळत आहे. आपण यात आंबा, काजू, चिकू किंवा इतर झाडांची यात लागवड करू शकणारा हा प्लॉट आहे. आता या प्रॉपर्टीच्या आत्ताच्या कंडिशनला यात जंगली झाडे आहेत आणि या प्रॉपर्टीच्या आजूबाजूला गावं देखील जवळजवळ आहेत. या जागेपासून रत्नागिरी शहर 45 मिनिटाच्या अंतरावर आहे आणि जवळचे रेल्वे स्टेशन 5 किलोमीटर अंतरावर आपल्याला मिळते. आता आपण यात फार्म हाऊस किंवा कोकणी घर बांधून राहू शकतो. मित्रांनो, ही जागा लागवडीकरिता आणि इन्व्हेस्टमेंटकरिता खास उत्तम स्वरूपाची ही आपल्याला आजची जागा मिळत आहे. या प्रॉपर्टीच्या जवळचे मोठी बाजार मार्केट जाकादेवी आहे, ती अवघ्या 15 मिनिटाच्या अंतरावर आहे. मित्रांनो, ही जागा शेतजमीन असून ॲग्रिकल्चर लँडमध्ये आपल्याला मिळते आणि यात लाईटचे कनेक्शन हवे असेल तर 100 मीटर अंतरावरून लाईटचे कनेक्शन आपल्या प्रॉपर्टीत आपल्याला नक्कीच मिळून जाईल. पाण्यासाठी मित्रांनो बघायला गेलं तर बोरिंग किंवा विहिरीची सोय आपल्याला करावी लागेल. तर मित्रांनो, प्रॉपर्टी आपण बघितली. ही जागा वर्ग 1ची असून प्रॉपर्टीला गुड लोकेशन आणि प्रॉपर्टी टेबल स्वरूपाची आहे. प्रॉपर्टीत आपल्याला गेल्यावर हवेशीर ठिकाण आपल्याला मिळत आहे. ही आपल्याला चांगल्या स्वरूपात आणि नवरात्रीच्या शुभ मुहूर्तावर आपल्याला ही प्रॉपर्टी आपण घेऊन आलेलो आहे. चला तर या प्रॉपर्टीची मालकांनी केलेली किंमत जाणून घेऊया. तर या 3.75 एकर या प्रॉपर्टीची मालकांनी केलेली किंमत 45 लाख अशी आहे. तर मित्रांनो, आपण ही प्रॉपर्टी बघितली. ही जर प्रॉपर्टी तुम्हाला आवडली असेल तर दिलेल्या नंबरवर मेसेज किंवा संपर्क करा. मित्र हो, कोकण प्रॉपर्टीचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून कोकण प्रॉपर्टीचे नवनवीन व्हिडिओ आपल्याला पहिल्यांदा बघायला मिळतील. मित्र हो, भेटूया अशाच एका नवीन एपिसोडमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.